अरे आंबेडकर आमचा श्वास आहे, आम्ही त्या नावाशिवाय जगू शकतो का? अरे शाकालमणी, इतना आंबेडकर का नाम लेते तो स्वर्ग में जगह मिलती. अबे येड सगळ्या ते स्वर्ग नरक देव देवता आम्ही चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन ला माझी बहिणी बहिणीनं सोडले की नाही? आम्ही चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन ला आम्ही स्वर्ग नरक सोडलाय की नाही? आम्ही देव भगवान सोडलाय की नाही? मग स्वर्ग कोणाला पाहिजे, याला की त्या टकल्याला? मी अमित शहा, तुला स्वर्गाबद्दल फार प्रेम आहे. आम्ही bhim tiger सेनेच्या वतीने लोक मेल्यानी श्रद्धांजली वाहतो. तू लवकर स्वर्गात जाऊन सगळ्यांनी उभा राहा आणि या ठिकाणी एक मिनिटाची अमित शहाला श्रद्धांजली व्हायची. उठा, त्याला स्वर्गात जायसाठी उठा उठा. लई स्वर्ग स्वर्ग म्हणाले. जरा सर्वांनी जे आंबेडकरवादी मनुवाद्यांनी उठायचं नाही. नाही म्हणाले स्वर्ग में जगह मिळती, सात जन्म जगह मिळती. या ठिकाणी bhim tiger sena राळेगाव तालुका शहर शाखेच्या वतीने ज्या अमित शहानी संसदेमध्ये सांगितलं, हे लोक आंबेडकर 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 म्हणतात. अरे एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं त्याला सात जन्म स्वर्गात मिळाले असते. आम्हाला नको बापू, तू सात जन्म राय. अबे आमचं किती मोठं मन, मेल्याने लोक श्रद्धांजली वाहतात, आम्ही अगोदर व्हायला जिवंतपणी. या ठिकाणी अमित शहाना स्वर्गवासी लवकर व्हावं, अमित शहा लवकर स्वर्गात जावं म्हणून bhim tiger सेनेच्या वतीने एक मिनिटाची श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. मी एक म्हणेल सावधान आणि दोन म्हणेल की विश्राम. आता आपल्याला शाकाल अमित शहाला श्रद्धांजली व्हायच्या bhim tiger सेनेच्या वतीने. आता सुरुवात, सावधान, कोणाचा आवाज आला पाहिजे, मरायला ते आता दुःखाची गोष्ट आहे. जाय बाबा लवकर स्वर्गात. एक
कामावून आली असं त्याचा झाडवाड झाडवाड करून मला त्यानं धुतलं मटण, तेल टाकलं न भात टाकलं.
थांब रे, श्रद्धांजली व्हायला.
कसला बारीक हे.
दोन. किती डोळ्यात पाणी आलं तुमच्या, माणूस गेला त्या सगळ्याचे ओले डोळे दिसले त्याचे, डोळे पुसू पुसू करशाल तुम्ही. अमित शहा गेला मग रडा.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.